साताऱ्यात शेअर मार्केटच्या आमिषाने राजीव जैन आणि अवंतिका देव यांच्याकडून एकाला १४ लाखांचा गंडा. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळवून देतो असं आमिष दाखवून तब्बल १४ लाखांचा गंडा घातल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी दोघांवर सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. राजीव जैन आणि अवंतिका देव अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना दिनांक ३० सप्टेंबर ते १६ नोव्हेंबर २०२४ या कालावधीमध्ये घडलेली आहे. हे घरी असताना त्यांना फोन आला. फोनवरील दोन्ही संशयितांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास प्रवृत्त केले. पैसे गुंतवले तर त्यातून दुप्पट नफा करून देण्याचे आश्वासन दिले. संशयितांनी एक व्हॉट्सअपचा ग्रुप केला होता. त्यावर इतरांना ३००% पर्यंत नफा मिळत असल्याची माहिती होती. संशयित दोघे तक्रारदारांना फोन करून त्यांच्याकडून वेळोवेळी पैसे गुंतवण्यास सांगत होते. त्यामुळे तक्रारदारांनी वेळोवेळी पैसे गुंतवले. पैसे गुंतवल्यानंतर खात्यावर नफा झाल्याचं दिसत होतं. नफा झालेले पैसे काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर संशयितांनी संबंधित पैसे काढण्यासाठी प्रोसेसिंग फी भरावी लागेल असं सांगून आणखी पैसे भरण्यास सांगितले. गुंतवलेल्या पैशातून चांगला परतावा मिळेल या आशेने तक्रारदारांनी संशयित सांगतील तेवढी रक्कम भरत गेले. अनेकदा हा प्रकार होऊनही परतावा मिळतच नसल्याने संशयित आणि तक्रारदारांमध्ये खटके उडाले. यानंतर फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे तक्रारदार यांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन १३,९५,८३६ रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार दिली.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.